नमस्कार मित्रांनो, मी आहे पूजा कांबळे. तुमचं स्वागत आहे मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं आरोग्य. तर मित्रांनो, आजकाल खूप थंडी पडलेली आहे. थंडीमुळं काही लोकांना, बरेच लोकांना सर्दी होते. सर्दी होते तर त्याच्यावर उपाय काय, घरगुती उपाय काय? छोट्या छोट्या गोष्टीला आपण दवाखान्यात जाऊ शकत नाही, डॉक्टरांकडे जाऊ शकत नाही. तर आपण जर आपल्याला घरगुती उपाय करता येत असले तर करू शकतो आपण. तसंच मित्रांनो, आज मी घरगुती उपाय सांगणार आहे, ते तुम्हाला खूप आवडतील आणि एकदम साधे सोपे सरळ उपाय आहेत आपले, काय अवघड नाही. तर मित्रांनो, साधा सरळ उपाय म्हणजेच एक ग्लास दूध घ्यायचं. एका ग्लास दूध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर कोमट दूध घ्यायचं. कोमट दुधात अर्धा चम्मच हळद टाकून मिसळायचं. आणि इतकं आयुर्वेदिक आहे हे की आपला घसा, सर्दी, नाक जाम असेल तर त्यामुळे मोकळा होऊ शकतो. तसंच वाफ घेणे. वाफ घेताना काय करायचं, एक पातेलं घ्यायचं छोटंसं, त्याच्यामध्ये गरम पाणी करायचं. गरम पाणी केल्यानंतर त्याच्यामध्ये एक विक्स टाकायचं. आपल्या घरात विक्स असतं, विक्स टाकायचं. विक्स टाकल्यानंतर रुमाल घ्यायचा डोक्यावरती आणि त्यात पातेल्यावरती तोंड ठेवायचं. त्याने आपलं नाक घसा मोकळा होतो आणि सर्दीही कमी होते. मित्रांनो, तिसरा उपाय म्हणजे मध आणि लिंबू. लिंबू आणि मध तुम्ही जर कोमट पाण्यात मिक्स करून घेतलं किंवा हर्बल चहामध्ये जर तुम्ही ते घेतलं तर तेही प्रभावी होऊ शकतं आणि सर्दीपासून तुमचं संरक्षण होऊ शकतं. आणि जर तुम्ही चांगली झोप घेतली, आराम घेतला तर तुमची सर्दी नाहीशी होऊ शकते. आणि जर जास्त प्रमाणात जर तुम्हाला सर्दी असेल, नाक बंद असेल, ताप येत असेल किंवा श्वास बंद होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण चहामध्ये जर तुम्ही आलं. चौथा उपाय म्हणजे आल्याचा काढा. आल्याचा काढा बनवताना आल्याचे तुकडे, परत दालचिनी, काली मिरी, परत लवंग अशा प्रकारे तुम्ही मिक्स करून गरम पाण्यात, कोमट पाण्यात चांगलं उकळून दिल्यानंतर त्याचा आल्याचा रस ते सगळं एकत्र करून उकळून दिल्यानंतर एका ग्लासमध्ये गाळणीने गाळून तो पेल्यानंतर त्याचाही काढा तयार होतो. त्यानेही तुम्हाला आराम आणि चांगली झोप लागू शकते, नाक मोकळं होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला माझा कसा व्हिडिओ वाटला, माझे घरगुती उपाय कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी आहे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.